नेवासा मतदारसंघाचे माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे यांनी आज राष्ट्रवादीच्या अजित पवार गटात प्रवेश केला. पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार व प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश झाला. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीपूर्वी मुरकुटेंनी स्वतः अस्तित्व टिकवण्यासाठी पुन्हा पक्ष बदलल्याचे स्पष्ट झाले. भाजप, प्रहार आणि आता थेट राष्ट्रवादीत जात बाळासाहेब मुरकुटे यांनी नेमकं काय साध्य केलं याच विषयीचा आमचा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अजय आणि तुम्ही पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. 2014 साली मोदी लाटेत निवडून आलेले त्यावेळचे भाजपचे माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे यांचा गुरुवारी राष्ट्रवादीच्या अजित पवार गटात प्रवेश झाला. 2019च्या निवडणुकीत मुरकुटेंचा पराभव झाला होता. त्यानंतरच्या निवडणुकीत नेवाशीची जागा शिवसेना शिंदे गटाला देण्यात आली. त्यावेळीही ही जागा भाजपला घेण्यासाठी मुरकुटे आग्रही होते, परंतु ही जागा भाजपला मिळाली असती तरी मुरकुटेंना तिकीट मिळण्याची संधी कमीच होती. जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष विठ्ठल लंगे हे भाजपकडून तिकिटाच्या रेसमध्ये होते. आपल्याला तिकीट मिळणार नाही हे लक्षात आल्यानंतरही मुरकुटेंनी सगळ्या पद्धतीने प्रयत्न सुरूच ठेवले होते. शेवटी ही जागा शिंदे गटाला जाण्याचे ठरल्यावर ऑक्टोबर 2024 मध्ये मुरकुटेंनी थेट राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा अजित पवारांची भेट घेतली. ही भेट कशासाठी घेतली हे अगोदर समजून घेणं महत्त्वाचं आहे. बाळासाहेब मुरकुटे हे भाजपकडून तिकिटासाठी आग्रही होते. कोणत्याही परिस्थितीत निवडणूक लढवायचीच अशी त्यांची इच्छा होती. नेवाशीची जागा शिवसेना शिंदे गटाकडे जाण्याचे स्पष्ट झाले. राज्यात भाजप शिंदे गट व अजित पवार गट अशी युती होती. त्यामुळे ही जागा शिंदे गटाला देऊ नका यासाठी मुरकुटे यांनी अजित पवारांची भेट घेतली होती. मुरकुटे यांच्यासोबत गेलेल्या कार्यकर्त्यांनी तर आम्ही तुमच्याकडे येतो, ही जागा तुम्ही लढवा असंही त्यावेळी सांगितल्याचं बोललं गेलं. म्हणजेच तिकिटासाठी भाजप सोडून मुरकुटे थेट अजित पवारांकडेही जायला त्यावेळी तयार होते, परंतु तिकीट त्यांच्या नशिबातच नव्हतं. ही जागा शिंदे गटाला मिळाली. शिंदे गटाकडून सुरुवातीला उद्योजक प्रभाकर शिंदे यांचं नाव आघाडीवर होतं, परंतु विखेंच्या मध्यस्थीने भाजपचे स्थानिक नेते विठ्ठल लंगे यांना शिंदे गटात प्रवेश देऊन त्यांना तिकीट देण्यात आलं. आघाडीकडून तोपर्यंत विद्यमान आमदार शंकरराव गडाख यांना तिकीट फिक्स झालं होतं. आता महायुतीने विठ्ठलराव लंगे यांना तिकीट दिल्यावर मुरकुटे यांनी भाजपला सोडचिठ्ठी देत थेट प्रहार जनशक्ती पक्षाकडून निवडणूक लढवली. स्वतः बच्चू कडू त्यांच्या प्रचारासाठी आले, परंतु फक्त 35,000 मतांवर त्यांना समाधान मानावं लागलं. निवडणुकीसाठी थेट अजित पवारांकडे जाण्याची तयारी असलेले बाळासाहेब मुरकुटे आता तब्बल वर्षभरानंतर पुन्हा एकदा अजित पवारांच्या गोटात सामील झाले. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था व नेवासा नगरपंचायत निवडणुकीपूर्वी मुरकुटेंनी हा पक्षप्रवेश केला. प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी या पक्षप्रवेशानंतर बाईट दिली.
तटकरे म्हणाले, मुरकुटेंच्या पक्षप्रवेशामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये पक्षाची ताकद वाढेल. मुरकुटेंसारखा मोठा नेता पक्षात आल्याचा फायदा होईल. आता खरी गंमत यापुढे येणार आहे. खरं तर मुरकुटे हे पूर्वाश्रमीचे विखेंचे कार्यकर्ते असल्याचे सांगितले जाते. 2014 साली मोदी लाटेत मुरकुटे निवडून आले. त्यापूर्वी जिल्हा परिषद निवडणुकांचा त्यांना अनुभव होता. 2019च्या विधानसभेत त्यांचा पराभव झाला. हा पराभव विखेंमुळे झाल्याचे आरोप मुरकुटेंनी केल्यावर वातावरण बिघडले. या आरोपानंतर मुरकुटेंचे राजकीय दिवस फिरले. 2024ला तर त्यांना ते ज्या पक्षात होते त्या भाजपने व महायुतीतील शिंदे गट व अजित पवार गट यांनीही तिकीट नाकारले. कदाचित विखेंशी पंगा घेतला नसता तर मुरकुटेंचे राजकीय पुनर्वसन नक्कीच झाले असते, असे त्यांचेच कार्यकर्ते सांगतात. परंतु तसे झाले नाही. आता स्थानिक आमदार विठ्ठल लंगे हे जरी शिंदे गटात असले तरी विखेंचेच कार्यकर्ते आहेत असे अनेकदा दिसले आहे. आता मुरकुटे अजित पवार गटात गेले असले तरी महायुतीची सगळी धुरा मंत्री विखेंच्याच हातात आहे. त्यामुळे मुरकुटेंना आमदार विठ्ठल लंगे व मंत्री विखेंच्या मार्गदर्शनाखालीच काम करावे लागणार आहे. बाळासाहेब मुरकुटे यांचा अजित पवार गटात जाण्याचा निर्णय बरोबर आहे का? तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच माहितीपूर्ण विषयावर. तोपर्यंत सप्रेम नमस्कार.